आता तिकडे भजन झालं, इकडे आमचं भजनच आहे.
हा.
भोजन पण आहे ना, भजन पण आहे.
पण ते आपल्याकडून करून घेतात, माऊली करून घेतात, आपण काय नाही करत.
घरची आठवण येते का नाही?
नाही येत आम्हाला इथं आलू का नाही, कोणची नाही, इथं आलू का कोण नाही.
नाताचे. रामकृष्ण हरी माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सुरू आहे. या एक महिन्याच्या पालखी सोहळ्यामध्ये दिंडीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर ते वारकऱ्यांचं भजन आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे भोजन. तर या भोजनाची सोय, या भोजनाची व्यवस्था हे वारीतील काही महिला मंडळी करत असतात. एक निस्वार्थ सेवाभावाने ही सेवा करत असतात. अनेक वर्षापासून एका दिंडीमध्ये भोजनाची व्यवस्था करणाऱ्या महिला आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. माऊली, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
आ- अलका भोईर, नेरुलगाव इथून आलेलं आहे, नवी मुंबई.
नवी मुंबई. किती वर्षापासून वारीमध्ये आपण चालता?
मी वीस वर्ष झाले म्हणजे वारी.
बर, काय वारीमध्ये सेवा काय करता आपण?
हेच काय चपात्या, भाजी चिरणं, हे, अं, भांडी घासणं वगैरे, म्हणजे काहीतरी असेल ते आपली सेवा जे आपल्या वाट्याला येईल ती वाट्याला करायची आपण निष्ठारपणे. बाकीची सगळे मंडळी म्हणजे आमच्या महिला मंडळ आहेतच सगळं. म्हणजे मेन म्हणजे आमच्या र- जेवण बनवणारे अंजनाताई मात अं, मेहर, सारसोले गाव, या भाजी वगैरे करतात, म्हणजे असं जेवण जेवायला भाजी वगैरे करतात असं.
हा,
आम्ही फक्त साफ करून म्हणजे चिरून बिरून भाजी करून देतो आम्ही अशी.
कशी असते व्यवस्था? किती आधी लवकर यावं लागतं इकडं पुढं?
आम्ही अं, जेवण झालं दुपारी, संध्याकाळचं जेवण झालं का रात्री निघतो आम्ही. आम्ही रात्री पहाटे अडीच तीन वाजता आम्ही इथे येतो. मग अं, महाराज आमचे आहेत माऊली संजय मा गाडीचे मालक चालक ते आहेत. मग इथे येऊन तंबू मारतात आमचे, मग आम्हाला झोपायची सोय वगैरे होते. परत पाच वाजता उठून मग आंघोळ्या वगैरे करायच्या आणि मग आपल्या परत सेवेला लागायचं. असं जेवण
काय वाटतं सेवा करताना?
सेवा करायची वेळेस सकाळी उठल्यावर म्हणजे आंघोळ्या वगैरे झालं का, चहा पाणी झालं का, मग भाजी चिर, चपात्यांचं पीठ करणं, तांदूळ भात करणं वगैरे, म्हणजे असं जेवणाचं असं आपलं जेवणाचं सगळं वेगवेगळ्या भाज्या असतात आमच्याकडे.
पहिल्यांदा वारीत कसे सहभागी झाले? कोणी सांगितलं होतं वारीत यायला?
माझी सोयीबाई, विहीन विहीनबाई माझी,
वेनबाई.
ही माझी विहीनबाई.
बसा. हा
यांच्यामुळे म्हणजे या पहिले आल्या, यांच्यामुळे मी याच्यात सहभागी झाले.
हा,
अच्छा, माझी विहीनबाई नाही तर माझी मैत्रीणच आहे किंवा बहीण बोला, पण त्यांच्यामुळे मी या वारीत रुजू झाले असे.
मग एकदा आल्यावर मग पुन्हा यावं वाटलं का?
हा, परत आलं, परत असं वाटलं मग घरी आलो का मग नाही राहत वाटत, आपल्याला यावंच वाटतं.
वारकऱ्यांची सेवा करता तुम्ही, त्यांना जीव घालता, काय आनंद वाटतो का कसं?
आनंद तर खूपच आनंद वाटतो. म्हणजे आपल्याला जी वारकऱ्यांची आपल्याला सेवा करायला भेटते ती काय म्हणजे अनमोल आहे, म्हणजे काही सांगण्यासारखी नाही आहे, कारण ही आपल्याला माऊलीनी दिलेली दान आहे का, म्हणजे आपल्याला करावंसं वाटतंय करावा, पण ते आपल्याकडून करून घेतात, माऊली करून घेतात, आपण काय नाही करत, आम्ही काय नाही करत, आमच्याकडनं करून घेतात माऊली.
कष्ट वाटत नाहीत का हे काम करताना?
काही नाही, खूप आनंद वाटतो. थोडस थकवा येतो रात्री, म्हणजे आपली जागरण होते किंवा रस्त्याला चालणं वगैरे होतं, मग थोडस वाटतं, पण नंतर फ्रेश होतो, म्हणजे जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे म्हणजे आराम मिळतो.
Bank of Maharashtra gold loan अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
तुम्ही किती वर्षापासून वारीत येता?
आज पंचवीस वर्ष झाली, बा पंचवीस वर्ष झाली दिंडी आळंदीची करतो बारा दिवसाची, ही करतो महिन्याची वारी.
बर. हा, वारीत काय भ- भोजनाची सेवा करता का?
हा, मग जेवणाची सेवा करतो, कशाच्या चहा पाणी करायची सेवा करतो,
स्वयंपाक? हा.
पाणी द्यायची सेवा करतो, ही सेवा करायची आपली.
पहिल्यांदा कसे वारीत सहभागी झाले, आता ह्या तुमच्यामुळे सहभागी झाल्या, तुम्ही कसं काय आलता वारीत?
आम्ही कसे काय, आमचा अ, एकनाथ महाराज म्हणजे आमचे गुरु झाले, ते आमचे सोयरे झाले. त्यांच्या घरी माझी मुली दिली, तिचा लगीन ठरल्यापासून मी वारी धरली. पंचवीस वर्ष मी एक सुद्धा एक वारी चुकली नाही माझी.
हा.
महिन्याची वारी आ- आषाढीची ना आळंदीची वारी याची करतो. आळंदीची वारी बारा दिवसाची, ही महिन्याची वारी कर.
काम करताना थकवा येत नाही? किती वय तुमचं आता?
काय नाही, काय नाही. माझा वय त्र्याहत्तर आहे.
त्र्याहत्तर आहे. मग हे एवढ्या माणसाचा स्वयंपाक करताना काय
करतो आम्ही सगळ्या मिळून करतो, मीच एकटी नाही करीत, सगळ्या करतात. आता होते सगळ्या करतात.
मग काय कष्ट वाटत नाहीत का, थकवा काय?
काय नाही वाटत, काय नाही वाटत. आता रात्री आम्ही इथून आता रात्री सगळं सामान भरून परत मुक्कामाला जाणार निरा निरा नदीला, तिथं मुक्काम आमचा. आम्ही जेवली खावली लोक ही सगळी का भांडी कुंडी घासली का परत आम्ही तिकडे जाणार वस मुक्कामाला.
हा.
तिथं सकाळी आंघोळी आमच्या करून लगेच परत जेवणाला सुरुवात करू. परत दिंडी आली का त्यांना जेवणा देऊ, परत आम्ही भांडी कुंडी भरू, परत आम्ही दुसऱ्या मुक्कामाला जाऊ.
आता हे रात्रीच्या जेवणाची सुरुवात कधीपासून होती, किती वाजता?
ही आता झाली, आता नऊ वाजता, पाच वाजल्यापासून चालू झाले,
पाच वाजल्यापासून चालू आहे.
हा हा.
पाच वाजल्यापासून सुरुवात केली. आता किती आठ नऊ वाजतील जेवायला, आठ नऊ वाजता मग आम्हाला झोपायला तिथं बारा वाजतात.
हम्म.
मुक्कामाला पोचतो पोचलो ना का बारा वाजता झोपायला.
किती जण आहेत तुमच्या दिंडीत सगळे लोक?
दिंडीत ते सांगता येत नाही का, आता लोक मागे येतात पुढे येतात असे होतात ना.
खरं तीनशे तीनशेच्या वरतीच आहेत.
तीनशे तीनशे साडेतीनशे वरती आहेत.
तीनशेच्या वरतीच आहेत.
तुम्ही सगळे किती जणी स्वयंपाक करता?
हे सफा करायला मग जणी राहतील तरी दहा बारा जणी तर आहोत मुख्यच.
कोणी भाजी चिरतात तर कोणी चपात्यांना पीठ मळतात, तर कोणी चपात्या भाजतात, कोणी पाणी आणतंय, कोणी भांडी घासतात, असं
काय आनंद वाटतो का दिंडीत?
आनंद.
मग जेवणाचे पदार्थ काय असतात?
हा पदार्थ तीन चार पदार्थ, कधी कधी तीन, कधी कधी दोन, कधी दोन भाज्या, एक वरण करतो, एक दोन भाज्या, पापड, लोणचं, सगळे ते पदार्थ करतो.
शिरा वगैरे करतो संध्याकाळची पापडी
शिरा करतो, पुऱ्या करतो, शिऱ्या पण करायच्या, कधी कधी पुऱ्या करायच्या, शिरकानपुडी करायची.
भजन करता का नाही?
भजन पण करतो, भजन चालूच आहे. आता तिकडे भजन झालं, इकडे आमचं भजनच आहे, भोजन पण आहे ना, भजन पण आहे.
हा हा
मग सगळं करतो बरोबर आम्ही.
आनंद वाटतो का वारकरी सेवा करताना?
आनंद वाटत, आनंद. महिना आहे तर आम्हाला दिंडीची चाहूल लागते, कधी येते, कधी येते, कधी येते, कधी आम्ही जातो, कधी आम्ही जातो. घरी मात्र गुरुपौर्णिमा झाली का आम्ही घरी जातो, म्हणजे पंचवीस दिवस तर खरंच.
हा हा तुम्ही वीस पंचवीस वर्षापासून चपात्या सगळं स्वयंपाक,
चपात्या करायच्या, भात करायच्या, काय लागल त्या करायचा पब्लिकला.
काय पैसे देतात का तुम्हाला इथे?
पैसे कसे घ्यायचे, आम्ही सेवा करायला आले आहोत, ते माऊली पैसे देणार आम्हाला, तिचे पैसे कशाला?
हा
ही सेवा आहे आमची, सेवेसाठी आम्ही येतो, आमच्या जीवासाठी येतो, माऊलीसाठी. माऊली देणार आम्हाला, माहिती आहे ना तुम्हाला. मग फल, सेवा केली त्याचा फल भेटतच आपल्याला. अनुभव आहे आम्हाला, तो दिंडीचा अनुभव आम्हाला भेटलाय, म्हणून तर रात्र दिवस आम्ही इथं राहत आहोत. तोच देणार आहे आपल्याला, शक्ती देणारा तो आहे. मग
मग आता एवढं महिनाभर चालले तुम्ही, मग तिथं दर्शन होणार का विठ्ठलाचं?
हा
दर्शन होणार का देवाचं तिथं विठ्ठलाचं?
दर्शन लगेच असं नाही होत, नंतर आम्ही दसमीच्या
दर्शन होईल आम्हाला, लगेच ना होणार. ही लोक सगळी निघून गेली ना, एखादं बारस तेरस ही लोक निघून जातात, मग आम्ही दोन दिवस अजून राहतो तिथं. गुरुपौर्णिमा मग आम्हाला एक दिवस दर्शन भेटतं. आम्ही रात्री राहतो, सकाळचे येतो दोन दिवस. कवा कवा दोन दोन दिवस लाईनीत राहतो आम्ही.
हा
तिथे गेलो ना आम्ही का मग आम्हाला जास्त काम नाही, हलके जेवण करायचं आणि देवाचं, मग आम्ही जायचं दर्शनाला.
वारी का केली पाहिजे? काय भेटते वारीत?
वारीत काय भेटेल?
हा
जेवण भेटते, सगळं भेटते, आम्हीच करतो, आम्हीच खातो, मग त्यांना द्यायचं, आम्ही खायचं. वारीत काय पाहिजे? एवढा आनंद भेटते, अजून काय पाहिजे माऊलीच्या वारीत? बस. ही मुलं बाला लोक बाबा तेवढा लुटून घ्यायचो आम्ही.
जेवढा आनंद लुटता येईल तेवढा लुटून घेतो आम्ही.
एवढी मुलं बाला आम्हाला बाहेरची भेटतात, बीजा काय पाहिजे अजून? हे आमचे ड्रायव्हर आहेत किती, हे ड्रायव्हर आहे, दोन तीन ड्रायव्हर आहे. पाण्यात पाच चार गाड्या आहेत आमच्या.
हा
एक महाराजांची गाडी आहे, एक जेवणाची गाडी आहे, पाण्याचा टँकर आहे, तो पाण्याचा ड्रायव्हर आहे इथं. हे आमच्या जेवणाच्या गाडीचा ड्रायव्हर आहे. आम्हावर आईसारखा प्रेम करतात ते.
घरची आठवण येते का नाही नाताची?
नाही येत आम्हाला इथं आलू का नाही, कोणची नाही, इथं आलू का कोण नाही.
नाही,
ते फोन पण आणले ते पण तिथंच पडल्यात, फोन पण आम्ही घेतात आता.
महिनाभर नाही येत आम्हाला आठवण.
हा
याचीच आठवण येते आम्हाला,
म्हणजे वारीत डोक्याला ताण वगैरे काहीच नाही, फक्त आनंद.
काहीच नाही, फक्त आनंद बस. तुझा काय पाहिजे अजून आपल्याला?